नक्कीच सूर्यदादा, मी तुझ्याकडे आता एक चांगला प्रश्न घेईन. खूप मोठ्या दावणीला बैल चाललंय, काय वाटतं, काय भविष्य असेल त्याचा?
खूप मोठ्या दावणीला बैल चाललेला आहे. खरं तर मला असं वाटतंय की आता आज बादलचं महाराष्ट्रभर नाव आहेच, मुंबईमध्ये बिंजोडला पण बादलचं नाव खूप मोठं आहे. पण आम्हाला आता असं वाटतं आहे की अजून दादा सरकारच्या नावाने पळल्यानंतर बादलचं अजून नाव मोठं होणार आहे, आमच्या गावाचं नावसुद्धा मोठं होणार आहे. आणि ही आम्हाला एक संधी होती की आज लंपीमधून एवढ्या मोठ्या आजारातून बैल बाहेर पडल्यानंतर सहजासहजी बरेच लोकांचे बैल एवढे पळत नाही किंवा कोणाचे बैल सुधारले सुद्धा नाही किंवा खूप जणांचं बैल नंदी याच्यामध्ये फसलेसुद्धा.
म्हणजे फसले सुद्धा, बरोबर.
पण आज आपल्या दावणीला लक्ष्मी आहे, देवाने पुन्हा एकदा नाव करण्याची एक संधी दिली आहे. तर मला असं वाटतं की आपण कुठेतरी त्या संधीचा लाभ घेतला आहे. आज दादा सरकारच्या नावाने आपल्याला मुंबईमध्येच चांगले चांगले पैरे झाले, सर्व काही व्यवस्थित झालं आहे. पण आज 1-1.5 वर्षापासून आपण घाटावर सुद्धा बैल पळवण्याचा प्रयत्न करतो, पण योग्य ते आपल्या मनासारखे पैरे होत नसल्या कारणाने आम्ही हा निर्णय घेतला की त्यांचा पण एवढा आग्रह आहे आणि कुठेतरी आज आपलं किंवा आपल्या गावाचं नाव अजून मोठं होईल बैल घाटावर पळल्यानंतर, म्हणून आम्ही हा निर्णय घेतला.
बरोबर आहे मित्रांनो. आता मित्रांनो मी येतो बादलचे जे एकदम जवळ असणारे माणूस म्हणजे आदित देसाई. आदित दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आज खूप मोठ्या दावणीला आपला बादल चाललाय. तुमच्यासोबत बादलच्या काही आठवणी सांगा ना, ज्या या मुंबई बिंजोरला तुम्ही त्याला सोबत घेऊन असायचे, कुठेतरी सुट्टी करायचे, तुम्ही एक खूप मोठ्या आजारातून त्याला वर आणलंय, काय बोलाल?
माझ्या आठवणी काय, लहानपणापासून मला जरा जास्तच हे करतो आणि मी पण त्याची सेवा केल्यामुळं मला काही करत नाही. सुट्टीचा विषय राहिला, <clears throat> सुट्टी व्यवस्थित होते त्याची. दुसरा कोण असल्यावर बैल जास्त मारायला जातो आणि सुट्टी करून देत नाही. त्यामुळं सुट्टी कधी बाहेर जात, बाहेर तर नाही जात अक्षरशः. कधी गेला तर समजा एक दोन वेळ गेलेला आहे आणि बैलाची सुट्टी नाही झाल्यामुळं गाडी आपली पडते, मागे राहिली, बोला त्या तासात गेली तर या इकडे आली. त्यामुळं मला काय एकदम व्यवस्थित उभा राहतो. आता 2-3 अड्डे झाले, बैल पण 4 दाती चौसा झालेला आहे, त्यामुळे मला पण मस्ती करतो. पण बाजूला कोण 1-2 जण असला तर व्यवस्थित सुट्टी होते.
काय बोलाल, आज खूप मोठ्या दावणीला त्याचा एक भवितव्य तुम्ही घडवलं आहे, तुमच्या दावणीला तुम्ही घडवलं आणि खूप मोठ्या दावणीला त्यांची मागणी होती की आम्हाला बादल विकत द्या, पण तुम्ही न विकताना खाली फक्त 4 महिन्यासाठी त्यांचं नाव करण्यासाठी त्यांना बादल देतात. काय वाटतं तुम्हाला, कसं काय असेल मग पुढचं हे?
नाही, बैल विकायचा प्रश्न राहिला वेगळा, बैल तर नाही विकू शकत. एक नावासाठी कसं आपला पण नाव होईल जास्त, आपणच्या नावात कसं दादा सरकार बोललं तर पूर्ण महाराष्ट्रभर ओळखतो. आणि आपला बादल गेला तर त्यांच्या नावामध्ये का हा बादल नक्की करार झाला कुठून, झाला कुठून तर पालेगावातून, आपल्या बादलचं पण जास्त नाव होईल.
नानांविषयी काय बोलशील दोन शब्द?
नानाचा विषय काय, एकदम 40 म्हणजे जे पण वासरं घेतात ती चांगलीच लागतात. हा वासरू पण चांगलाच लागला.
बरोबर,
6 महिन्याचा असताना वासरू गेलेला, एकदम पिल्लू होता. माझ्याकडे फोटो आहे, मी तुम्हाला देईन तो टाका तुम्ही तिथे.
नक्कीच. खूप सारे नियोजन आता मुंबईला पण होणार, तर नक्कीच आम्हाला तुला पण तिथं बघायला आवडेल सुट्टी करताना किंवा तुझं नियोजन असताना.
हो नक्कीच.
आता मित्रांनो बघा, खूप चांगला करार झालेला आहे. आज आपला हा पालेगावचा बादल, आज पालेगावचा आणि प्लस दादा सरकार या नावाने बादल हा पळेल. आधी नाव लागेल आपल्या दादा सरकारचा, कारण कुठेतरी 4 महिन्याचा करार असल्यानंतर पहिला त्यांचं नाव लागेल, त्याच्यानंतर आपल्या आर्या संदीप देसाई पालेगाव हा नाव सुद्धा तुम्हाला त्याच्या पाठी दिसेल. कुठेतरी अंबरनाथ तालुक्याचं नाव आज अखंड महाराष्ट्रभर केलं तर पालेगावच्या बादलनी. आणि नक्कीच माझ्या चॅनलकडून नेहमी शुभेच्छा असतील. जसं या दावणीला त्यांनी आपलं नाव केलं, नक्कीच आपणच्या दावणीला पण तसंच नाव करो, कारण त्याचा भवितव्य खूप चांगला आहे. आणि आपण हा त्याला एक दोन शब्द सांगून आपण शुभेच्छा देऊया पुढच्या वाटचालीसाठी.
धन्यवाद.